भिवंडी शहरातील वार्ड क्रमांक 21 कामतघर येथे भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका माध्यमिक शाळा क्रमांक 33 व 42 बालक पालक मार्गदर्शन शिबिर 2025 या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन म्हणून भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर उपस्थित होते. यावेळी मंचावर राम पाटील, शरद म्हात्रे, रजनीश पाटील, तेजस काटेकर, शाळा क्रमांक 42चा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नंदिनी घरत व शाळा क्रमांक 33चे व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष साधना कडुसकर, तसेच शाळा क्रमांक 33चे मुख्याध्यापक संजय भोईर, सहशिक्षक संजय घोडगे, सुमित धूम, पंकज चव्हाण, तसेच शाळा क्रमांक 42चे प्रभारी मुख्याध्यापक गायत्री पाटील, शंकर भोईर, प्रमोद पाटील, किशोर चव्हाण, अनघा पाटील व इतर मराठी माध्यमिक विद्यालय आणि सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद, पालक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक रोहित धूम यांनी केले. मनोज काटेकर पुढे बोलताना सांगितले की मार्चपासून 10वी व आणि 12वीचा विद्यार्थ्यांसाठी परीक्षा येत आहे असल्याने पालकांनी काळजी घेतली पाहिजे व वेळोवेळी मार्गदर्शन केली पाहिजे, कारण महानगरपालिकेचे शाळेमध्ये मेळावा किंवा शिक्षक यांचा होत नाही. पालक आणि शिक्षक यांचा समन्वय असावा हे शेवटी सांगितले.
सर हे पहिले तिकडं दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक होते, पण आता ह्या शाळेला आपल्या मुख्याध्यापक सर नव्हते, तर त्या सरांनी स्वतःची जिद्द, स्वतःचे थोडेफार पैसे घालून आपल्या शाळेला व्यवस्थित, घरी जसं सामान व्यवस्थित समजा लागतं, तेल असेल तर आपण भाजी बनवू शकतो आणि तेल नसेल तर आपण भाजी बनवू शकतो का? नाही बनवू शकत. तसंच आपल्याला लाभलेले सन्माननीय संजय भोईर सर मुख्याध्यापक यांच्यासाठी पण आणि सर्व त्यांच्या स्टाफ जोरदार टाळ्या वाजवाव्या. नाही शोभते. तर आपल्या लाभलेले कामतघरचे सर्वात ज्येष्ठ उपमहापौर मनोज काटेकर साहेब, श्री सौ वंदनाताई काटेकर आणि त्यांचे मुलगा तेजस काटेकर आणि इथं सर्व उपस्थित माता भगिनी, विद्यार्थी मित्र, परत बंधू आणि भगिनी, मला साहेब, मला आपले मुख्याध्यापक सर यांनी इथं माझे दोन व्यक्त शब्द व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
शाळा क्रमांक 33 आणि 42 आणि आमच्या इथे असलेली माध्यमिक शाळा यांचं पालक आणि बालक शिक्षक यांचा समय होण्यासाठी हा एक मेळावा आयोजित केला होता. कारण येत्या फेब्रुवारी मार्चपासून सगळ्या शाळांच्या परीक्षा होत आहेत, 10वी आणि 12वीच्या अगोदर येत आहे. तर या ठिकाणी आमचे जे पालक आहेत, हे पालक कामगार वर्गातले, गरीब घरातले लोक, विद्यार्थी आमच्या शाळांमध्ये शिकत असतात, महापालिका शाळांमध्ये. त्या पालकांना माहिती असावं की आता परीक्षा येत आहे आणि आमच्या जो पालक शाळेमध्ये येतो, शाळेमध्ये शिक्षक शिकवतात, नंतर घरी येऊन अभ्यास करतात किंवा नाही करतात, ही त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि पालकांनासुद्धा सतर्क करण्यासाठी की घरातून सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन झालं पाहिजे पालकांकडून सुद्धा. आणि शिक्षकांनी केलेला जो गृहपाठ आहे किंवा त्यांना जो घरी करण्यासाठी अभ्यास दिलेला असतो, हा आपला मुलगा करतो की नाही करतो हे पालकाची जबाबदारी आहे. ती जबाबदारी जाणीव करून देण्यासाठी त्यांना या ठिकाणी खास बोलवलेलं आहे. कारण महापालिकांच्या शाळांमध्ये असा काही मेळावा शिक्षक आणि पालक यांचा होत नाही, म्हणून पालक आणि शिक्षक यांचा समन्वय असावा या दृष्टिकोनातून शैक्षणिकदृष्ट्या आमच्या शाळेतून चांगलं शिक्षण दिलं जाते, त्याचा उपयोग झाला पाहिजे त्यांना भविष्यामध्ये, यासाठी हा बालक आणि पालकांचा आणि शिक्षकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता.
1, 2, 3, start.